आज दिनांक तेरा डिसेंबर दोन हजार चोवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. आज तुमच्या बाजार समितीमध्ये शेतमालाला कसा बाजारभाव मिळाला? तर मित्रांनो, शेतमाल गहू आवक दोन क्विंटल, कमीत कमी बावीसशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर बावीसशे पन्नास रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पांढरी आवक त्रेचाळीस क्विंटल, कमीत कमी एकोणावीसशे एक, सरसंद्रे दोन हजार नव्वद, जास्तीत जास्त दर बावीसशे छत्तीस रुपये क्विंटल. शेतमाल मका आवक चार क्विंटल, कमीत कमी दोन हजार एक रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक चारशे त्र्याहत्तर क्विंटल, कमीत कमी पाच हजार अकरा, सरसंद्राय पाच हजार पाचशे शहात्तर, जास्तीत जास्त दर पाच हजार नऊशे सहा रुपये क्विंटल. शेतमाल मूग आवक एकशे आठ क्विंटल, कमीत कमी सहा हजार, सरसंद्राय सहा हजार तीनशे पंचवीस, जास्तीत जास्त दर सहा हजार सहाशे शहाण्णव रुपये क्विंटल. शेतमाल मूग आवक दोन क्विंटल, कमीत कमी सहा हजार रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर सहा हजार रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक दोनशे सात क्विंटल, कमीत कमी सात हजार एक, सरसंद्राय सात हजार सातशे एकोणचाळीस, जास्तीत जास्त दर आठ हजार दोनशे चौवेचाळीस रुपये क्विंटल. शेतमाल उडीद आवक आठशे एकोणनव्वद क्विंटल, कमीत कमी चार हजार चारशे पन्नास, सरसंद्राय चार हजार. तर मित्रांनो, या ठिकाणी सरसंद्राय सहा हजार चारशे चौऱ्याण्णव, जास्तीत जास्त दर सात हजार एकशे तेवीस रुपये क्विंटल. शेतमाल भुईमुग शेंग सुकी आवक दोन क्विंटल, कमीत कमी दर चार हजार, सरसंद्राय चार हजार, जास्तीत जास्त दर चार हजार रुपये क्विंटल. शेतमाल करडई आवक चार क्विंटल, कमीत कमी पाच हजार दोनशे एक्कावन्न, सरसंद्राय पाच हजार तीनशे साठ, जास्तीत जास्त दर पाच हजार चारशे सत्तर रुपये क्विंटल. करडई आवक तीस क्विंटल, कमीत कमी चार हजार, सरसंद्राय पाच हजार पाचशे, जास्तीत जास्त दर सहा हजार रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन आवक बावीस हजार शहाण्णव क्विंटल, कमीत कमी छत्तीसशे एक्कावन्न, सरसंद्राय चार हजार नऊ, जास्तीत जास्त दर चार हजार एकशे सत्तावन्न रुपये क्विंटल. नवीन आल्या सात Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ व तसेच लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.